फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त कणकवलीत छत्रपती शिवाजी चौक येथे संदेश सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, मागास सेलचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, शहर तालुका अध्यक्ष अण्णा कोदे, आशिया सरपंच महेश गुरव, वागदे सरपंच संदीप सावंत, सरपंच रविराज मोरजकर, कौसुली सरपंच सचिन पारदिये, जाणवली सरपंच अजित पवार, तरंदळे सरपंच सुधीर सावंत, स्वप्नील चिंदरकर, अभय सावंत, विलास गावकर, राजू पेडणेकर, दामू सावंत, संदीप सावंत उपस्थित होते.
आजचे सत्कार मूर्ती सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, माझे सहकारी मित्र सन्माननीय संदेश उर्फ गोट्या सावंत यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व गोट्या सावंत प्रेमी, खरोखर अतिशय आनंद होतोय की माझ्या सहकारी मित्राचा एवढा मोठा सकाळपासून वाढदिवस साजरा होतोय. आणि मी ज्यावेळी म्हणजे एक थोडंसं त्यांच्याबद्दल बोलेन की मी ज्यावेळी राणेसाहेबांबरोबर आलो, राणेसाहेबांच्या पक्षात प्रवेश केला किंवा राणेसाहेबांमध्ये प्रवेश केला, तेव्हा खऱ्या अर्थाने जर मला कोणी साथ दिली ती गोट्या सावंत यांनी दिली. आणि माझी राजकीय जी कारकीर्द आहे ती सन्माननीय राणेसाहेब, नितेश राणेसाहेब आणि गोट्या सावंत या तिघांनी मला या कणकवली शहरामध्ये ताकद दिली आणि कणकवली शहर आम्ही कायमस्वरूपी राणेसाहेबांच्या ताब्यात दिलं.
संदेश उर्फ गोट्या सावंत म्हणजे गोट्या आपण म्हणतोय, पण मागच्या वेळेस राणे साहेबांनी सांगितलं की गोट्या म्हणायचं नाही, संदेश म्हणायचं. पण गोट्यामध्ये भरपूर प्रेम आहे, गोट्या या शब्दात भरपूर प्रेम आहे आणि तो गोट्या आम्ही आजपर्यंत जपलेला आहे. राणे साहेबांचा तर त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि प्रामुख्याने आपले मंत्री नितेशजी राणे साहेबांचा सुद्धा त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे, तसेच तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या डोक्यावर आशीर्वाद आहे. मला गोट्या सावंतांचं बालपण आठवतं की SM हायस्कूलमध्ये होता आणि तेव्हाच त्यांनी राजकारणामध्ये आपलं पाऊल टाकलं आणि अतिशय यशस्वी, म्हणजे वाटलं पण नव्हतं की आज तो एवढं मोठं शिखर गाठेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये संदेश उर्फ गोट्या सावंत यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कट्टर राणे समर्थक म्हणून गोट्या सावंतांचं नाव घेतलं जातं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासून कनेडीमध्ये, या पंचक्रोशीमध्ये, या कणकवली तालुक्यामध्ये मोठे कार्यक्रम साजरे झाले. मला वाटतं 52 वर्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे. आता मित्रत्वाचा सल्ला असा आहे की 52 वर्ष म्हणजे आता थोडीशी उतार वयाची वर्ष आहे, त्याच्यामुळे आता जे तरुण आहेत तर तुमच्याबरोबर मी आहे. आपण आता जरा कोविडमध्ये वर्क फ्रॉम होम करायचो, तसं आता मी आणि आम्ही आता घरातून काम करूया आणि नवीनांना संधी देऊया. आणि एक लक्षात ठेवा, तालुक्यात गोट्या सावंत असल्याची भीती नाही, की बिनधास्त राहायचं. 100% मतदान राणे साहेबांना मिळतं. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या नवीन युवकांची सगळ्यांची काळजी घेऊन मी आणि गोट्या सावंत वर्क फ्रॉम होम करून तुम्हा सर्वांना संधी देऊ. आज तुमचे आशीर्वाद गोट्या संदेशला पाहिजे, कारण खरोखरच त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं. हा जो राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे, संदेश सावंत असतील त्याच्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हा सांभाळून ठेवलेला आहे. आणि याही पुढे राणे साहेबांसाठी गोट्या सावंत एकजुटीने, एक मनाने, तन मन धनाने काम करेल एवढी मी ग्वाही देतो. आणि याही पुढे मताधिक्य जे आहे तालुक्याचं ते गोट्या सावंत कायमस्वरूपी तसंच सातत्य राखतील अशी मी आशा व्यक्त करतो. त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. मी तुम्हाला कणकवली शहराच्या वतीने, माझे सगळे नगरसेवक आलेले आहेत, कणकवली शहराच्या वतीने तुम्हाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी मी परमपूज्य भालचंद्र महाराज स्वयंभू रवळनाथाकडे प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती महाराजांना वंदन करून आज माझा 51वा वाढदिवस साजरा होतोय आणि या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आदरणीय अशोकजी राणे, आदरणीय नवन काका, आदरणीय संजना सावंत, माझे सहकारी सन्माननीय समीरजी नलावडे, सन्माननीय प्रकाश सावंत, मिलिंद मिस्त्री, महेश गुरव, संदीप सावंत, दोन्ही संदीप सावंत नावं घ्यायला गेलं तर मला वाटतं अर्धा तास जाईल. त्या कारण सर्व या कार्यक्रमाच्या आयोजकांच्या सर्वांना या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आपण सर्वजण एक दिवस या नाक्यावर एकत्र झालो आणि हळूहळू म्हणता म्हणता 1 2 3 3 म्हणता म्हणता शेकडोच्या पुढे आपण गेलो. आणि आज हा कार्यक्रम मला वाटतं 3 वर्ष सातत्यपूर्ण या नाक्यावर आपण करताय, त्याबद्दल मनापासून आपले सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि समीरजी नलावडे यांनी या ठिकाणी सांगितलं की राणे कट्टर राणे समर्थक, तर मुळात मी अनेक वेळा सांगितलंय की माझा पक्ष नारायण तातू राणे, याच्या पलीकडे मला काय माहिती नाही. राणे साहेब ज्या ठिकाणी असतील तो आमचा पक्ष आहे. राणे साहेबांना ज्या पक्षाने जपलं त्याच्याबरोबर प्रामाणिक राहण्याचं काम आपलं आहे, याही पूर्वी तसंच सांगितलं. आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे असतील, आमचे सर्वांचे लाडके आमदार निलेश राणे साहेब असतील, यांचे या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे आपल्याला सर्वांना साथ मिळते आहे. म्हणून आम्ही सर्वजण एक कार्यकर्ते आज या ठिकाणी एक दिलाने एक मताने या ठिकाणी एकत्र दिसतोय. मी फक्त एवढंच सांगेल, सर्व तरुण कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करेल की आपण एका चांगल्या गोष्टीसाठी या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. भवितव्यामध्ये राजकारण होत राहील, परंतु राजकारणाच्या पलीकडे या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधनं जे काय आम्ही एकत्र आलोय त्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या ज्या अडीअडचणीच्या लोक आपल्यापर्यंत येतील त्या त्या प्रत्येकाला मदत करण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे, असं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन. आणि माझे मित्र समीर लाड यांनी सांगितलं वर्क फ्रॉम होम, बंधूंनो आम्ही वर्क फ्रॉम होम कधीही करायला तयार आहोत, आताही वर्क फ्रॉम होम करतोय. एवढंच सांगेन तरुण कार्यकर्त्यांना माझ्या आज बघा या व्यासपीठावर जर विचार केला तर अनेक असे उपसरपंच आपल्याकडे मिळतील की तेवढे तरुण उपसरपंच आहेत म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये. म्हणजे ही पक्षाच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून, नितेश साहेबांच्या माध्यमातून जी सुरुवात झाली आहे या सर्व तरुणांना संधी मिळते आहे. फक्त तरुणांना मी एवढंच विनंती करेन, आम्हाला 35 वर्ष राजकारणात झाली, राजकारण डोक्यात गेलं नाही आमच्या, तर आम्ही प्रत्यक्षात लोकांची सेवा केली. तर तरुण माझ्या सर्व मित्रांना एवढंच सांगेल की जर आपल्याला पुढे जायचं असेल तर राणे साहेबांचे विचार जे आहेत, मी जेव्हा ज्यावेळी राणे साहेबांबरोबर पहिल्यांदा एकत्र आलो तेव्हा मी हाफ पॅन्टमध्ये होतो, छोटा छोटा कार्यकर्ता होतो. पहिल्या निवडणुकीला मला स्वतःचं मतदान पण नव्हतं, पण त्या दिवसापासून तर आजपर्यंत त्यांचे विचार घेऊन मी पुढे चाललो. त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं की लोकांची सेवा करा, त्या पद्धतीने आम्ही सर्वजण एकत्र आलो. आज तुम्ही या सर्व कार्यकर्ते आहेत, या नाक्यावर सर्व जे आपले पदाधिकारी कार्यकर्ते उभे राहतात तेही प्रामाणिकपणे तसं काम करतायत. आजही माझ्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेन, कणकवली तालुक्यामध्ये ज्यावेळी या ठिकाणी कोणावर प्रसंग येईल, आपल्या कार्यकर्त्यावर वाईट प्रसंग येईल, कुठचाही प्रसंग असेल, त्यावेळी हे मंडळ, हे कार्यकर्ते एक नंबरला त्या ठिकाणी त्यांची सेवा करण्यासाठी उपलब्ध राहिले पाहिजे. अशी आज या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण मला भेट द्यावी असं मी सांगतो. आणि तुम्ही सर्व तरुण कार्यकर्त्यांनी भावी काळामध्ये चांगली चांगली पदं मिळवावी, तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला मदत लागेल त्या त्या ठिकाणी 100% मदत करण्याचा या ठिकाणी शब्द देतो. आणि एवढंच सांगेल, जे प्रेम तुम्ही आज या माझ्यावर दाखवताय त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी तुमचे धन्यवाद मानेन. आपली एकी, आपली एकजूट आपल्या राणे साहेबांच्या पाठी अशीच सर्व कार्यकर्त्यांनी ठेवा. सत्ता आलेली आहे, सत्ता आल्यानंतर काही विषय डोक्यात जातात, ते कुठच्याही कार्यकर्त्यांनी सत्ता डोक्यात नाही घालून घेतली पाहिजे. सेवा करण्यासाठी सत्ता आली आहे याचंही भान प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठेवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आज हा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करताय त्याबद्दल माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.